Maharashtra सरकारनं क्रीडा क्षेत्रातील शिष्यवृत्ती देऊन गोव्यात ज्युडो कराटेच्या प्रशिक्षणासाठी पाठवलेल्या धनंजय भानुदास खैरनार या 18 वर्षांच्या खेळाडूचा बुडून मृत्यू झाला. रविवार 1 जून रोजी धनंजय 4 मित्रांसोबत उसगावच्या गांजे भागातील नदीपात्रात आंघोळीसाठी उतरला होता. मात्र त्याचवेळी नदीच्या बंधाऱ्याचा एक दरवाजा उघडण्यात आला आणि पाण्याचा मोठा प्रवाह वाहू लागला. याचाच अंदाज न आल्यानं चारही मित्र प्रवाहाबरोबर वाहू लागले. यातील दोघे जण एका झुडुपात अडकल्यानं वाचले, तर पंजाबचा लवप्रीत सिंग आणि धनंजय नदीपात्रातच गायब झाला होता. दरम्यान बचाव पथकांनी शोध घेतल्यानंतर लवप्रीतचा मृतदेह त्याच रात्री हाती लागला होता. मात्र 2 दिवस शोध घेऊनही धनंजय सापडत नव्हता. अखेर 2 जून रोजी रात्री उशिरा त्याचा मृतदेह सापडला. लवप्रीत याला देखील पंजाब सरकारनं शिष्यवृत्ती देऊन गोव्यात प्रशिक्षणासाठी पाठवलं होतं. अशा प्रकारे 2 उदयोन्मुख खेळाडूंचा मृत्यू झाल्यानं क्रीडा क्षेत्रातून हळहळ व्यक्त होत आहे. गोव्यातील अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.